शबरी माता आणि येडूआई जागरण यात्रा राहुरी तालुक्यातील 46 गावातून जाणार पालखी. राहुरी तालुक्यातील 46 गावांमधून 15 जानेवारी ते 21 जानेवारी या कालावधीमध्ये शबरी माता आणि येडूआई जागरण यात्रा आयोजित केली आहे. यात्रा जाणारमध्ये आपण मोठ्या संख्येनं सहभागी व्हावे असे आयोजकांच्या वतीनं आवाहन करण्यात आले. भक्तीचं सर्वोत्कृष्ट उदाहरण असणारी माता शबरी आणि प्रभू श्री रामचंद्र यांच्या मकर संक्रांतीच्या पवित्र पर्वामध्ये झालेल्या भेटीच्या निमित्ताने राहुरी तालुक्यातील 46 गावांमधून दिनांक 15 जानेवारी रोजी ते 21 जानेवारी या कालावधीमध्ये शबरी माता आणि येडूआई जागरण यात्रा आयोजित केली आहे. यात्रेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलंय. यात्रा शुभारंभ केशव गोविंद बन बेलापूर येथून करण्यात आला. मोकळ ओव्हळ, चेडगाव, धामोरी, बाभुळगाव, कोंबडवाडी, खडकवाडी, डिग्रस, बारागाव नांदूर, बोरटेक, देवळाली प्रवरा, टाकळीमिया, तांदूळवाडी, वळण, राहुरी शहर, कात्रड, मुळानगर, मोमीन आखाडा, पिंपरी चंडकापूर, केंदळ खुर्द, केंदळ बुद्रुक, राहुरी खुर्द, गोटुंबे आखाडा, सडे, पिंपरी अवघड, उंबरे गुंजाळे, वांबोरी, कुक्कडवेढे, वरवंडी, मल्हारवाडी, घोरपडवाडी, चिंचाळे, मुसळवाडी, आरडगाव, माणुरी, ब्राह्मणी, मोरेवाडी, खडांबे, ताहाराबाद, कणगर, कानडगाव, निंभेरे, तांभेरे येथे श्रीराम मंदिरात शबरी माता व येडूआई जागरण यात्रेची सांगता होईल. कोण होती शबरी माता? ज्या व्यक्तीला आपण कधीही पाहिलेलं नाही त्या व्यक्तीप्रती भक्तीची सर्वोच्च परिसीमा ज्या स्त्रीनं गाठली, जिची गणना श्री रामचंद्र प्रभूंच्या सर्वोत्कृष्ट भक्तांमध्ये केली जाते, ती शबरी माता रामायण महाकाव्यामधून अजरामर झालेली आहे. प्रभू श्री रामचंद्राच्या भेटीसाठी जिनं आपलं आयुष्य खर्ची घातलं, त्यांच्या एका दर्शनासाठी खूपच सबुरी दाखवली, त्यामुळे तिचे शबरी हे नाव सार्थक झाले. मकर संक्रांतीच्या पावन पर्वामध्ये श्रीरामचंद्र आणि शबरी मातेची भेट झालेली असून रामायणातून तो प्रसंग अत्यंत भावपूर्ण शब्दांमध्ये वर्णन केलेला आहे. भगवंत भाव भक्तीचा भुकेला आहे आणि भक्त भगवंताचा. जिच्या उत्कट भक्तीपोटी श्रीरामचंद्र प्रभूंनी जी तिची उष्टी बोरे खाल्ली ती शबरी सर्वसाधारण वाटत असली तरी शबर नावाच्या पराक्रमी भिल्ल राजाची अतिशय प्रिय कन्या होती. बालपणापासूनच शुद्ध भावाची कास धरणाऱ्या शबरी मातेनं मातंग मुनींच्या आश्रमामध्ये समर्पित भावाने सेवा केली. भारतीय संस्कृतीचा सर्वोच्च मानबिंदू असणाऱ्या प्रभू श्रीरामांच्या भेटीची आस घेऊन ती दररोज त्यांच्यासाठी कंदमुळे, फळे, फुले आदी उपहार आणून ठेवायची.
शय्येवर असणाऱ्या मातंग मुलींच्या वियोगानं व्यथित झालेल्या शबरी मातेला त्यांनी जवळ घेऊन सांगितले की, हे कन्ये, तू धीरानं दुःख सहन कर आणि ईश्वर ध्यान मग्न रहा. प्रभू श्री रामचंद्र तुला दर्शन देण्यासाठी या पर्णकुटीवर नक्कीच येतील. या गुरुवचनावर विश्वास ठेवून शबरी मातेनं ते रामचंद्राची वाट पाहण्यात वर्षानुवर्ष घालवली. परिणाम साक्षात प्रभू रामचंद्राचे दिव्य दर्शन घडले आणि शबरी मातेच्या जीवनाचे सार्थक झाले. याचे देही याची डोळा भोगी मुक्तीचा सोहळा. समाजानं समाजाच्या हितासाठी चालवलेले हे समाजातील जागरण रथयात्रा साक्षात जगज्जननी जगदंबा येडूआई यांच्या कृपा आशीर्वादानं व माता शबरीच्या परमभक्ती श्रद्धेनं संपन्न होत आहे. आपण सर्वांनी या पवित्र जागरण रथयात्रेत सहभागी व्हावे असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.